फडणवीस हे नुसत्या थापा मारतात त्यांना गरीबांची दुःखे कसे कळणार आमदार प्रणितिताई शिंदे यांची तीव्र शब्दात टीका भाजपचे लोक फक्त आश्वासनावर आश्वासन देतात आम्ही ते करू हे करू असे सांगतात त्यांचे काम फक्त कागदावर असते त्याची अंमलबजावणी तर होतच नाही देवेंद्र फडणवीस तर नुसत्या थापा मारतात ते फसवणीस आहेत त्यांना गरिबांची दुःखे कसे माहीत असणार अशा कडक शब्दात प्रणितिताई शिंदे यांनी भाजपसह फडणवीस यांच्यावर टीका केली अक्कलकोट दौऱ्यात त्यांनी भाजपवर टीकेची झोड मैसलगीसह गावांचा पाणी प्रश्न जसाचा तसाच आहे मी टक्केवारी किंवा सत्तेसाठी राजकारण करत नाही मी लोकांसाठी काम करते असा टोलाही त्यांनी लगावला सुलेर जवळगे कोरसेगाव मैसलगी मंगळूर हिळळी गौडगाव जेऊर आदी गावांना भेटी दिल्या यावेळी माजी मंत्री सिद्धाराम मेह्रे शंकर मेह्रे शीतलताई मेत्रे, शीतल मेत्रे यांच्यासह परिसरातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते पहिले माफ करा कारण का एवढा उन्हात तुम्हाला या सभेसाठी लागत आहे त्याबद्दल त्या मी क्षमा मागते खरं तर तिथून रॅली होती आणि पण गरमीत तुम्हाला त्रास झाला असता मेहत्रे साहेबांचं ऑलरेडी हार्ट ऑपरेशन त्या ठिकाणी झालंय आणि पुढे गावं पण आहेत म्हणून वेळ एकच असतं तर मी पूर्ण गाव चालली असते मी भारत जोडो यात्रा पूर्ण चालले तर मला प्रॉब्लेम नाही आहे पण जे वयस्कर लोक आहेत त्यांची काळजी आपल्याला घ्यावी लागते म्हणून डायरेक्ट आम्ही इथे आलो कारण का पुढे अजून दहा गावं आहेत आम्हाला पण एवढी चांगली तुम्ही व्यवस्था केली त्याबद्दल मनापासून आभार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सात तारखेला निवडणूक आहे म्हैसळगी गाव नेहमी काँग्रेसला मतदान करतं त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते ह्या वेळेस देखील मी उभी आहे आणि काही जणांना तुमच्यापैकी माझ्या कामाबद्दल माहिती आहे सोलापूर शहरात त्या ठिकाणी तीनदा मला निवडून आणलं पण मी तुमची सेवा करण्याची आतुरतेने वाट पाहत होती आणि आता मला ती संधी तुमच्या तुमची इच्छा अस असली तर शंभर टक्के मला ती संधी मिळू शकते तुमचा आशीर्वाद असला तर आणि मी लढाई का लढते सत्तेसाठी नाही किंवा टक्केवारीसाठी पण मी ही लढाई वा लढत नाही आहे पण ही लढाई मी ह्याच्यासाठी लढते आहे कारण मागच्या दहा वर्षात ज्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवला ज्या भारतीय जनता पक्षावर तुम्ही विश्वास ठेवला की महागाई कमी होईल राशन मिळेल शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल पाणी मिळेल त्यांनी काहीही केलं नाही आहे त्यांनी फक्त एक गोष्ट केली तुमचा विश्वासघात त्या ठिकाणी त्यांनी केला तुम्हाला धोका दिला तुम्हाला खोटं बोलले आणि एवढं सगळं करून सुद्धा परत एकदा पाच वर्ष आधी त्यांना मतदान केलं तुम्ही दोनदा त्यांना विश्वास दाखवला आपण घरचा कोणी असला तर एक चूक माफ करतो तुम्ही दोन दोन चुका माफ कसं करू शकता आणि आज त्यांच्या नियतीमुळे तुम्हाला भोगावं लागतंय त्रास तुम्हाला होतो तुम्ही एवढ्या विश्वासाने तुम्हाला वाटलं ते काम करतील काम तर केलंच नाही उलट त्रास दिला तुम्हाला कारण का तीनशे रुपयाचं सिलेंडर तेराशे रुपये झालं असं पण नाही की तीनशेचं चारशे तीनशेचं चार तेराशे जे रेशन दुकानात धान्य मिळत होतं ते पण बंद झालं आणि रॉकेल पण बंद झालं असं नाही की कमी झालं टोटल बंद झालं जे शेतकऱ्यांना पीक विमा मिळत होता तो तर बंदच झाला पाणी आमचे सरपंच या ठिकाणी आहेत अठ्ठावीस गावाचा त्यांनी लढा दिला आणि पाणीचा प्रश्न सोडवायचा प्रयत्न केला अजूनही तो प्रश्न या ठिकाणी सुटला फक्त फक्त आश्वासन आणि ते म्हणाले प्रत्येक वेळेस आम्ही आम्ही हे करू, ते करू। कागदावर असत अंमलबजावणी त्याची होत नाही कालपर्यंत ते देवेंद्र फडणवीस जी तर थापाच मारतात फसवणीसच आहेत ते एवढं म्हणजे मी करतो करतो आणि काही केलं नाही फक्त